हॅलो फ्रेंड्स, sakhi sobti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माता लक्ष्मीची सदैव कृपा राहावी असे वाटत असेल तर रोज संध्याकाळी हा सोपा उपाय नक्की करून पहा. जर तुमच्या घरात आर्थिक संकट असेल तर आज आम्ही तुम्हाला असा उपाय सांगणार आहे की जे केल्याने माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन तुमच्यावर कृपा करेल. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते. ज्या व्यक्तींवर त्यांचा आशीर्वाद असतो त्यांच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता नसते. यासोबतच माणसाला सुख, शांती आणि समृद्धी मिळते. शास्त्रानुसार माता लक्ष्मीचा उगम समुद्र मंथनाच्या वेळी झाला. पाण्यातून जन्माला आल्याने एका ठिकाणी राहणे हा त्यांचा स्वभाव नाही, म्हणून त्यांना चंचल असेही म्हणतात. त्यामुळे लोक आपापल्या परीने देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. येथे मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहोत ज्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या जीवनात सुख समृद्धी नांदू शकते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी संध्याकाळी हे उपाय करा. माता लक्ष्मी ही संपत्ती, वैभव आणि कीर्तीची देवी आहे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण पूजा करतो. ज्या लोकांवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्यांचे जीवन आनंदी असते. त्यांच्या आयुष्यात कशाचीही कमतरता नाही. अशा लोकांना समाजात सन्मानही मिळतो. जर तुमच्या घरात आर्थिक संकट असेल तर आज मी तुम्हाला असा उपाय सांगणार आहे जे केल्याने माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन तुमच्यावर कृपा करतील. हिंदू धर्मात सूर्योदय आणि सूर्यास्त हा पूजेचा काळ मानला जातो. असे मानले जाते की यावेळी केलेली पूजा शुभ फल देते. आर्थिक समस्यापासून सुटका मिळवण्यासाठी संध्याकाळी हा एक उपाय करावा. रोज संध्याकाळी तुळशीच्या जवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तुळशीची प्रदक्षिणा करावी आणि याच दरम्यान सुख आणि समृद्धीसाठी प्रार्थना करावी. जर तुम्ही हे नियमित केले तर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करेल. तुमच्या सर्व आर्थिक समस्या संपतील. तुळशीच्या झाडाला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. ते पवित्र आणि पूजनीय मानले जाते. भगवान विष्णूला तुळशी अत्यंत प्रिय आहे. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार ज्या घरात तुळशीच्या रोपांची पूजा केली जाते आणि दररोज अर्घ्य दिले जाते त्या घरामध्ये देवी लक्ष्मीची सदैव कृपा राहते. हा सोपा उपाय तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.